शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख निवास भत्ता योजनेसाठी राज्य सरकारनं रुपये 14 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलं आहे. दिनांक 4 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला असून लवकरच रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. पण यामध्ये कोण पात्र असणार आहे, किती रक्कम मिळणार आहे, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण GR आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सन 2025-26 आर्थिक वर्षात राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत अनुदान वितरित करण्याबाबतचा दिनांक 4 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, सन 2025-26 आर्थिक वर्षात राज्यातील चारही कृषी विद्यापीठांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेकरता सहाय्यक अनुदान अंतर्गत तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरिता सहाय्यक अनुदान अंतर्गत शिष्यवृत्त्या विद्यावेतन या उद्दिष्टाकरता मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 24% निधी वित्त विभागाने वितरित केलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेसाठी रुपये 10 कोटी 80 लाख व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेसाठी रुपये 3 कोटी 60 लाख असे एकूण 14 कोटी 40 लाख इतके अनुदान खालीलप्रमाणे वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. या निधी वितरणाबद्दल सविस्तर माहिती या चार्टमध्ये देण्यात आली आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता. आता या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत ते बघा. सदरचे अनुदान चालू आर्थिक वर्षातील लाभार्थी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीकरता उपयोगात आणावे. सदरची रक्कम ही राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील पात्र विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात महाडीबीटी प्रणालीद्वारे वितरित करण्याची व्यवस्था संचालक, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद, पुणे यांच्याकडून करण्यात यावी. योजनानिहाय व बाबनिहाय वितरित केलेला निधी कोणत्याही कारणास्तव अखर्चित किंवा शिल्लक राहिला किंवा राहणार असेल तर अखर्चित किंवा शिल्लक निधी इतर बाबीसाठी परस्पर वर्ग करू नये किंवा खर्च करू नये. सन 2025-26 मधील अनुदानाची मागणी करताना विद्यापीठाने दरमहा 10 तारखेपर्यंत योजनानिहाय वितरित केलेले अनुदान, प्रत्यक्ष खर्च आणि शिल्लक अनुदान याबाबतचा अहवाल सादर करावा. यापुढे अनुदानाची मागणी सादर करताना पूर्वी वितरित केलेल्या अनुदानातील शिल्लकीची प्रस्ताव मागणीशी सांगड घालून प्रत्यक्ष आवश्यक तेवढ्याच अनुदानाची मागणी करण्यात यावी. मित्रांनो, हा GR म्हणजे राज्यातील गरजू विद्यार्थ्यांसाठी मोठा आधार आहे. शिक्षणाचा खर्च आणि वसतिगृहाचा भत्ता यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण चालू ठेवता येणार आहे. धन्यवाद.